वळूयात पुढच्या बातमीकडे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विरोधकांची नवी लढाई सुरू आहे, नवी आघाडी बनते. विरोधी पक्षांची स्पेस भरून काढण्याच्या निर्धाराने तीन बडे नेते एकत्र आलेले आहेत. राजू शेट्टी, बच्चू कडू आणि महादेव जानकर यांनी एकत्रित आघाडी केलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, काय अधिकचा तपशील आहे या संदर्भात?
खरं तर युवा संघर्ष निर्धार परिषद नावाने जी आहे ते आता मोठा युवकांचा मेळावा जो आहे तो या तिन्ही बड्या नेत्यांकडून केला जातोय आणि या तिन्ही बड्या नेत्यांकडून महाराष्ट्राच्या नव्या राजकारणामध्ये एक नवी आघाडी जी आहे ती सुरू करण्याचा निर्धार बाळगलेला पाहायला मिळतोय. खरं तर विधानसभा निवडणुकीपूर्वी या तिघांच्याही भूमिका काहीशा वेगळ्या स्वरूपामध्ये होत्या, परंतु आता विधानसभा निवडणुकीनंतर राज्यामध्ये नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर हे तिन्ही नेते म्हणजे अगदी शेतकरी नेते असतील, धनगर नेते असतील किंवा एक दिव्यांगाचे नेते असतील, हे तिन्ही नेते मग राजू शेट्टी, बच्चू कडू आणि महादेव जानकर या तिघांनी देखील मूठ जी आहे ती आवळलेली पाहायला मिळते. आणि जी विरोधकांची स्पेस सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपल्याला पाहायला मिळते ती स्पेस, ती रिकामी जागा जी आहे ती भरून काढण्यासाठी या तिघांच्या वतीने ही तिसरी आघाडी जी आहे ती केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आता या सगळ्यांच्या आघाडीला नेमका किती प्रतिसाद मिळतोय, नेमका किती युवकांचा प्रतिसाद यांच्या मेळाव्याला मिळतोय आणि इथून पुढच्या राजकारणामध्ये या तिसऱ्या आघाडीचा परिणाम जो आहे तो सरकारवरती कशा पद्धतीने होतोय हे पाहणं महत्त्वाचं असेल.
जी जी अगदीच धन्यवाद रोहन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.